आदरणीय देवेंद्र जी हे राजकारणाचे कच्चा लिंबू आहेत असं संजय राजाराम राऊतनी आता सकाळी म्हटलं जो स्वतः महाराष्ट्राच्या राजकारणाचा सडका आंबा आहे ज्याला भरलेल्या आंब्या पेटीमध्ये ठेवलात पूर्णच्या पूर्ण पेटी नासून जाईल अशा सडक्या आंब्याने आदरणीय देवेंद्र फडणवीसजीना अशा पद्धतीची उपमा देणं हे खरं म्हटलं तर त्याला स्वतःला लाद वाटलं पाहिजे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे राज्यातले पाच वर्ष सलग मुख्यमंत्री होते विरोधी पक्ष म्हणून तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री झाला तेव्हा एक दिवस पण त्यांना झोपायला दिलं नाही विरोधी पक्ष नेता म्हणून आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ने एकोणीस ला भारतीय जनता पक्षाचे शंभर पेक्षाही जाद्या आमदार सातत्याने निवडून येत आहेत तुझ्या मालकाच्या नेतृत्वाखाली स्वतःच्या ताकदीवर सत्तर पेक्षाही आमदार कधी निवडून आणले आहेत का पण आमच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली दोन वेळा शंभर पेक्षा जास्त आमदार निवडून आलेले आहेत अशा नेत्याला अशा पद्धतीची उपमा असा एक सडका आंबाच देऊ शकतो आणि त्याच नाव आहे संजय राजाराम राऊत अदानी बद्दलची यांची भूमिका मी संजय राजाराम राऊत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या राहुल गांधींना सांगीन अन्य लोकांना सोडा समजवण्याचा सोडा पहिला आदरणीय पवार साहेबांना अदानींच्या बद्दल थोडी भूमिका स्पष्ट करायला सांगा कारण का तुझ्या मालकाच्या ची भूमिका भूमि तुझ्या मालकाच्या भूमिकेला फाट्यावर मारण्याचं काम या गेल्या आठवड्यात सातत्याने पवार साहेब करतायत मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन आधी अदानींच्या लोकांबरोबर बसणं धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाबद्दल चर्चा करणं हे म्हणजे उद्धव ठाकरेला फाट्यावर मारण्याचं काम आदरणीय पवार साहेब कृतीतून करतायत यावर संजय राजाराम राऊतनी आपला थोबाड उघडावं हो। आज दिल्लीला आहे आधुनिक औरंगजेब आणि त्याचं कुटुंब मिया उद्धव ठाकरे आम्ही असं ऐकलं जामा मस्जिदला जाऊन इमामची पण भेट कदाचित घेणार आहे तिथे आता कुर्ता घालून जातो की हिजाब घालून जातो हे आता काही काळात दिसेल आणि दिल्लीला जाऊन आपल्या नवीन मम्मी जी धाव जनपदला बसते राजकीय मम्मी आणि आपला नवीन बॉस गांधी राहुल गांधी ह्याच्यासमोर बोनस मागण्यासाठी कदाचित जात असेल दिवाळी अगोदरचा तुमची एवढी चाटली बाळासाहेबांचे सगळे विचार बाजूला ठेवून आज काँग्रेस कडवट काँग्रेसी बनण्याचं काम उद्धव जे केलेलं आहे त्यासाठी देण्यासाठी कदाचित दिल्लीला बोलवलेला आहे मालकाने सचिन वाजेबद्दल बोलत असताना ह्या संजय राजाराम राऊतनी त्याला चोर लफंगा काय काय म्हटलेला आहे मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सभागृहामध्ये जेव्हा विरोधी पक्ष नेता म्हणून फडणवीस साहेबांनी त्याच्यावर आरोप केले मग उद्धव ठाकरेच वक्तव्य ऑन रेकॉर्ड आहे उद्धव ठाकरेनी स्वतः म्हटलंय तो काही लादेन आहे का त्याच्यावर कारवाई आम्ही करू मग संजय राजाराम राऊतनी त्याला चोर लफंगा म्हणायचं अनिल देशमुखांनी त्याच्यावर खोटे नाटे आरोप करायचे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेनी त्याला मांडीवर घेऊन नाचायचं तो लादे नाही का असं म्हणायचं म्हणजे हे आपसातली ही जी यांची लफडी आहेत यांच्या घरातली ही जी भांडणं आहेत ती ज्या निमित्ताने बाहेर येत आणि सचिन वाजे ला कोण कुठे कसा घेऊन फिरायचा काही स्विझर्लंडचे पण दौरे सचिन वाजेचे बरोबर झालेले होते त्याच्या फ्लाईट तिकीट ची कॉपी मग योग्य वेळी दाखवायला लागेल स्विझर्लंड आणि बाहेरगावी कोणाचा पैसा ठेवण्यासाठी सचिन वाजे कोणाच्या बरोबर गेलेला ह्याची कधीतरी माहिती महाराष्ट्राच्या समोर आली पाहिजे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस नार्को टेस्ट करण्या अगोदर संजय राजाराम राऊतला सांगेन तू पहिले आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट करून देण्याची हिंमत दाखव दिशा साल्यान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केस मध्ये आदित्य ठाकरेची नार्कोटेस्ट झाली पाहिजे अशी मागणी मी या निमित्ताने करतो सत्य बाहेर आलं पाहिजे सचिन वाजेला धरून पुरावे कसे नष्ट करण्यात आले तिला तिचा खून आणि सुशांतच्या खून मध्ये सचिन वाजेची काय भूमिका होती या सगळ्याची माहिती आदित्य ठाकरेची ची नार्को टेस्ट केल्यानंतर निश्चित पद्धतीने बाहेर येईल असं मी इथे कळवतो आता असे मी इथे जाहीर मागणी करतो आणि लव जिहाद आणि लँड जिहाद के बारे में आज संजय राजाराम राऊत का कहना है की सभी धर्म के लोग लव जिहाद करते हैं। तो मैं संजय राउत को आह्वान करूंगा कि उन्होंने लव जिहाद की लव जिहाद का एक केस एक केस जहां हिंदू ने किसी भी मुस्लिम धर्मिया को जबरदस्ती से अपने धर्म बदलने के लिए जबरदस्ती की उसका खून किया उसके ऊपर अत्याचार किया ऐसी एक केस संजय राजाराम राउत भी बताने चाहिए हंड्रेड परसेंट जो लव जिहाद के केसेस होते हैं वो इन मुस्लिम जिहादियों के माध्यम से हिंदुओं की जनसंख्या कम करने के लिए इस्तेमाल किया जाता है इसलिए संजय राजाराम राउत ने इस तरह हिंदू धर्म के लोगों को हिंदू समाज के लोगों की बदनामी रोक देनी चाहिए ऐसे स्पष्ट में यहाँ कहना चाहता हूं धन्यवाद मग संजय राजाराम राउत हे उद्धव ठाकरे हिजर की टोली है टोली चे सदस्य है मध्ये जे काही संजय राजाराम राऊतनी सांगितलं ना ताई माई अक्का तुमचा पक्ष छक्का ते थोडं चुकलंय संजय राऊतनी सांगितलं पाहिजे ताई माई अक्का माझा पक्ष प्रमुख छक्का हे त्यांना जास्त लागू लूट होऊन देणार नाही पण लूट, लूट मुंबईला लुटण्याची हिंमतच कोण करतणार नाही आणि भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि आमची महायुती म्हणून मुंबईचा विकासच करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत लुटणारे हे मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतात ज्यांनी त्या मुंबईच्या लुटणाऱ्या लुटलेल्या पैशातून मातोश्री दोन बांधलेली आहे म्हणून लुटलेल्या लोकांना आता आम्ही मुंबईकडून हद्दपार करण्यासाठी आम्ही तिघ एकत्र आलेलो आहे आणि खरं म्हटलं तर अदानींवर राग आहे स्वतःसाठी चंदा जमा करायचा आहे हे पहिलं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे धारावी प्रकल्पाच्या संदर्भात पहिलं तर सरकार येणार नाही हे सरकार येणं सरकार पाडणं हे आता जुनं रेकॉर्डर झालेला आहे हे आम्ही आता दोन अडीच वर्षापासून हेच ऐकतो ह्याचा रेकॉर्डर येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये परत एकदा महायुतीचं सरकार येत आहे आणि धारावी प्रकल्प आमच्याच नेतृत्वाखाली आमच्या सरकारच्या माध्यमातून धारावीकरांचा विकास आणि त्यांना विश्वासात घेऊन धारावी प्रकल्प आम्हीच पुरे करणार आहोत हे तुम्ही वाक्य आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि ऑक्टोबरला परत एकदा दाखवा आणि संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेच राजकारण हे कशावर फिक्सिंग कुठल्या फिक्सिंग वर, वर, वर चालतं हे डब्बा बेटिंग वाले लोक आहेत जे डब्बा ट्रेडिंग करतात आणि बेटिंग लावतात ना त्याच्यातले हे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत आहेत त्यांनी दुसऱ्यांवर मॅच फिक्सिंग चे आरोप करू नये मॅच फिक्सिंगमुळे आज मातोश्री आणि ह्याचे घर चालत आणि म्हणून दुसऱ्यांवर मॅच फिक्सिंग करू मॅच फिक्स आरोप करू नये राजसाहेब खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी काम करतायत ह्याच्यासारखे उद्धव ठाकरे सारखे मॅच फिक्सिंग करून स्वतःचा आत्मा विकत नाही आहेत मी कालही सांगितलं वफ बोर्ड चा का कायदा हा फक्त आपल्या भारत देशामध्ये आहे हा पाकिस्तानमध्ये पण नाही अफगाणिस्तानमध्ये पण नाही कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये तुम्हाला वफ बोर्डचा कायदा मिळणार नाही फक्त आपल्या भारतामध्येच हा कायदा आहे आणि या बोर्डमध्ये शंभर टक्के मुसलमान अधिकारी आहेत म्हणून आज जी भूमिका आमच्या एनडीए आणि मोदी साहेबांच्या नेतृत्वात खाल्या असलेल्या सार, केंद्र सरकारनी घेतलेली आहे त्याच्यामुळे असंख्य हिंदूंची जमीन ही त्यांना परत मिळण्याच्या मार्गावर आहे आणि भविष्यामध्ये हिंदूंची जमीन लुटण्याचा जो कार्यक्रम वफच्या नावाने जो सुरू आहे तो कायमस्वरूपी बंद करण्याचं काम हे आमचं मोदी सरकार करणार आहे भविष्यामध्ये वफ बोर्ड मध्ये जिथे आज एक पण हिंदू दिसत नाही वफ बोर्डची कमिटी बनवत असताना त्याच्यामध्ये निम्मे सदस्य पन्नास टक्के सदस्य हे हिंदू असावेत अशी अपेक्षा सकल हिंदू समाजाची आहे जी आम्ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत असंसदीय शब्द वापरत संजय राऊत यांनी असं म्हटलंय की अनिल देशमुख यांनी नार्को टेस्टची तयारी दाखवली आहे देवेंद्र फडणवीस देखील नार्को टेस्टची तयारी दाखवतील मी तेच बोलतोय ना आदित्य ठाकरे अगर गांडूची अवलाद नसेल तर त्यांनी करावी नार्को टेस्टची तयारी अनिल देशमुखने कुठेही नार्को टेस्ट ची तयारी दाखवलेली नाही मला एक तरी त्यांचा पत्रकार परिषद दाखवा पण अगर दुसऱ्या गांडू ची अवलात नाही तर तुमच्या अगर नसेल तर त्यांनी सिद्ध करावं बहिणी हो। मतदारांची पण राज साहेबांची सूचना अतिशय योग्य आहे आणि त्यांच्या सूचने अनुसारच लाडका बहीण लाडका भाऊ हे लाडका मतदारांसाठीच आहे कारण का लाडका भाऊ आणि लाडकी बहीण हे आमचे लाडके मतदार असल्यामुळे त्यांची सूचना आम्ही मान अगोदरच मान्य केली आहे आणि म्हणूनच आम्ही ती योजना बाहेर आणलेली आहे पण आता राज साहेबांनी कुठल्या दृष्टिकोनातून ते वक्तव्य केलं आहे हे त्यांना ते चांगलं योग्य पद्धती त्यांचं ते वक्तव्य पाहिलेलं नाहीये म्हणून एवढ्या मोठ्या नेत्यावर बोलणं उचित नाही पहिल्यांदा भाजपचा अयोध्येचा उमेदवार बोलला चारशे पार झाला तर आम्ही संविधान बदलला मग पहिल्यांदा कोणी दिला असं मी ते पत्रकार त्यांची पत्रकार परिषद बघितली नसल्यामुळे मी त्याच्यावर वक्तव्य करू नाही शकत